नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मधमाशी पालन हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मधमाशी पालन हा एक फायदेशीर आणि पर्यावरणपूरक शेतीपूरक व्यवसाय आहे. यामध्ये मधमाशांद्वारे नैसर्गिक मध मिळवणे हे मुख्य उद्दिष्ट असते. याचबरोबर या मधमाशांपासून मेण, राजमध, परागकण, प्रोपोलिस इत्यादी उत्पादने देखील मिळवतात. मधमाशी पालनाचे फायदे: अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत तयार होतो. शेती उत्पादन वाढवते. मधमाशांच्या परागीकरणामुळे फुलझाडांचे उत्पादन वाढते. मध व मेण विक्रीस योग्य बाजारपेठ उपलब्ध. शेतीसह सहज करता येणारा व्यवसाय आहे. लागणारी साधने: मधमाशी खोके, मध काढण्यासाठी उपकरण, मधमाशांचे वसाहत, संरक्षक पोशाख आणि धूर तयार करण्याचे उपकरण. तर सुरुवात कशी करावी? स्थानिक कृषी विभाग किंवा मधमाशी पालन प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घ्यावे लागेल. शासकीय योजनांचा लाभ म्हणजेच नाबार्ड किंवा राष्ट्रीय मध मिशन. किमान 5 ते 10 खोके घेऊन आपण सुरुवात करू शकतो. योग्य हवामान असलेल्या ठिकाणी खोके ठेवावे लागतात, म्हणजेच फुलझाडांच्या जवळ. दर 10 ते 15 दिवसांनी देखभाल करावी लागते. उत्पन्न: एक मधमाशी खोका वर्षाला सुमारे 10 ते 15 किलो मध देते. मधाचा दर सुमारे 200 ते 500 रुपये प्रति किलोपर्यंत मिळतो. बाजारपेठ, ब्रँडिंग आणि प्रक्रिया करून जास्त नफा मिळवता येतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.